घाटपुरी येथील श्री जगदंबा देवी संस्थान हे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. या मंदिरात सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता घटस्थापना झाली. मंदिराचे विश्वस्त दवळी दाम्पत्याच्या हस्ते ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात करण्यात आली. यावेळी मंदिराचे विश्वस्त व भाविक भक्त उपस्थित होते. हे मंदिर भक्तांसाठी नवरात्र उत्सवाच्या पुढील आठ दिवस परंपरेनुसार भक्तांच्या दर्शनासाठी चोवीस तास उघडे राहणार असल्याची माहिती विश्वस्त मंडळाच्या वतीने देण्यात आली आहे. हे मंदिर सात ऑक्टोबरच्या घटस्थापनेच्या दिवशी पहाटे पाच वाजतापासून भक्तांसाठी सुरू करण्यात आले आहे. गतवर्षी नवरात्र उत्सवाच्या काळात हे मंदिर कोरोनाच्या प्रकोपामुळे व शासनाने घातलेल्या निर्बंधामुळे बंद होते. परंतु यंदा नवरात्र उत्सवात हे मंदिर उघडण्यात आल्याने भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. सकाळपासून या मंदिरात भक्त दर्शनासाठी येताना दिसून येत. श्रद्धेपोटी या मंदिरात नवरात्र उत्सवाच्या काळात बुलढाणा जिल्ह्यासह अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम, नागपूर यासह गुजरात, मुंबई, पुणे, कोल्हापूर, औरंगाबाद, इंदोर यासह अन्य शहरातील भाविक भक्त या मंदिरात येतात आणि देवीच्या चरणी नतमस्तक होत असतात. यंदा दोन भक्तांमध्ये सहा फुटाचे अंतर राखून भक्तांना देवीचे दर्शन घेण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. गर्दी व अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर परिसरात चोवीस तास पोलीस तैनात करण्यात आले आहेत. आता पुढील आठ दिवस हे मंदिर भाविक भक्तीने गजबजलेला दिसून येणार आहे. यंदा शासनाने घातलेल्या निर्बंधानुसार मंदिर परिसरात प्रसाद, मुलांची खेळणे, हॉटेल्स, हार, फुले, रेवडी, देवीची वस्त्र, ओटीचे साहित्य आदीची दुकाने थाटण्यात आलेली नाही. यंदा मंदिरात चारशे अखंड ज्योतीचे दिवे लावण्यात आले आहेत. हे दिवे भक्तांनी केलेल्या मागणीनुसार लावण्यात आलेले आहेत.
कोविडच्या नियमाप्रमाणे पासष्ट वर्षावरील आणि दहा वर्षाखालील मुलाला प्रवेश नाही आणि सॅनिटायझर व मास्क लावून मंदिरात दर्शनाकरिता व्यवस्था ठेवलेली आहे. <coughs> कोविडच्या नियमाप्रमाणे सर्व व्यवस्थित चालू आहे. सॅनिटायझर वगैरे करून पाच पाच फुटाचे अंतर ठेवून भक्त लोक चांगल्याच प्रकारे दर्शन घेत आहेत आणि संस्थानाला त्याचा प्रतिसाद चांगला मिळत आहे.
नवरात्रच्या काळात हे दिवे अखंड जळत राहणार आहे. यावर लक्ष ठेवण्यासाठी कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. नवरात्र उत्सवाच्या काळात दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांच्या सोयीसाठी हे मंदिर चोवीस तास उघडे ठेवण्यात येत असते. मंदिरामध्ये महिला मोठ्या संख्येने या मंदिरात दर्शनासाठी येतात.
नवरात्र महोत्सव सुरू झालेला आहे. लोकांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. आपण र रस्त्याची एक बाजू आपण पार्किंगसाठी वापर करणार आहोत. लोकांनी पार्किंगचा उपयोग करावा, विनाकारण रस्त्याच्या ज्या साईडनं वाहनं चालले त्या बाजूनं पार्किंग करू नये आणि जिकडनं आपण रस्ता ताब्यात आहे आपल्या, तर त्या साईडला आपण पार्किंगची पूर्णपणे सुविधा आहे. कमीत कमी दोन किलोमीटर पार्किंग आपण करू शकतो. त्यामुळे जनतेला आव्हान आहे की पार्किंग ही विरुद्ध बाजूला न करता जिकडनं आपण रस्ता देवस्थानाला जाण्या येण्याकरिता उपयोगाकरिता घेतला आहे त्याच बाजूने पार्किंग करावी आणि सर्व ज्येष्ठ नागरिक जे पासष्ट वर्षाचे आहेत, तसेच गर्भवती स्त्रिया व लहान मुले यांनी, दहा वर्षाखालील लहान मुले यांनी कृपया दर्शनाकरिता शक्यतो येऊ नयेत. शासनाचे तसे नियम आहेत आणि सर्व येणाऱ्यांनी मास्क, सॅनिटायझर शिवाय दर्शनाकरिता येऊ नये.
मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, KHAMGAON.